बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण आठवे. आमदारांच्या डोक्यातली खुनशी विचारचक्र सुरू झाली. आता पठाणाला सांगायचं की तू त्या भैरूला शोधित बसू नकोस, तात्यांनाच झुंजाचा खून केला असा पुरावा उभा कर. पाहिजे तर एखादं गावठी पिस्तूल तात्याच्या नावावर जमा करू. तो कसल्याही परिस्थितीत फाशी गेलाच पाहिजे. तो सुटता कामा नये. आणि तात्या संपेल त्या दिवशीच पारूच्या खुनाचा एक धागाही नष्ट होईल. तो धागा सापडलाच तर त्या धाग्याचाच फास आपल्या नरडीला लागेल. त्याआधीच तात्या संपला पाहिजे, तात्या संपला पाहिजे. समोरून केरबा व हवालदार सकटे गाडीच्या दिशेने येताना दिसले. आमदारांनी दाराची काच खाली घेतली. हवालदार सकटेनं गाडीजवळून खिडकीत वाकून आमदारांना नमस्कार घातला व म्हणाला, साहेब आत तरी चला. अरे पण तुझे साहेब कुठे आहेत? असा उलटा सवाल आमदारांनी सकटेला केला. त्यावर सकटे म्हणाला, ते घरी आहेत, तुम्ही ठाण्यात बसा, मी त्यांना बोलवून आणतो जातो. अरे पण आपणच तिकडे गेलो असतो की. साहेब कशाला तसदी घेता, तुमचं नाव सांगितल्यावर साहेब येतील ठाण्यात. हवालदार असं पुन्हा म्हणाला. बरं ठीक आहे, असं म्हणत आमदार गाडीतून खाली उतरले. हवालदार केरबाला घेऊन फौजदार पठाणच्या बंगल्याकडे गेला. जाता जाता आमदारांना म्हणाला, साहेब तुम्ही आत ऑफिसमध्ये बसा, येतोच बघा एवढ्यात. आमदार पोलीस ठाण्याकडे गेले. समोरचं मोठं गेट ओलांडून आत जाताच थोड्या अंतरावर उजव्या हाताला पोलीस कस्टडी होती. कस्टडी समोरच्या व्हरांड्यात लाईटच्या व्हरांड्यापुरत्याच पडलेल्या प्रकाशात दोन पोलीस शिपाई हातात बंदुका घेऊन पहाऱ्यावर ताटकळत उभे होते. आमदारांना पाहता दोघंही सरळ झाले. त्यांनी तिथूनच आमदारांना नमस्कार घातला. क्षणभर आमदारांची पावलं थांबली. त्यांनी कस्टडीच्या दारावरून नजर फिरवली. त्यांच्या नजरेला कस्टडीच्या शांत सळ्या दिसल्या. त्या सळ्यांच्या आतला अस्वस्थ अंधार दिसला. त्या अंधारात काही जाणवत नव्हतं. सगळं काही धीरगंभीर असल्यासारखं, उद्ध्वस्त असल्यासारखं जाणवत होतं. आमदारांची शोधक नजर प्रत्येक कस्टडीच्या दारावरून फिरत गेली. 3 नंबरच्या कस्टडीच्या दाराजवळ त्यांना हालचाल जाणवली.
कोणीतरी सळीला धरून उभं होतं. त्या व्यक्तीचे डोळे त्यांच्याच दिशेने रोखलेले होते. त्या डोळ्यात अंगार फुलला होता. आमदारांनाही काहीतरी वाटलं. मग आपोआपच त्यांची पावलं त्या कस्टडीच्या दिशेनं उचलली गेली. कस्टडीचा पहारेकरी पुढे येत म्हणाला, साहेब, कोण पाहिजे? मला त्या खुनी तात्या पाटलाला भेटायचं आहे. असं म्हणत आमदार पुढे झाले. पहाऱ्यावरच्या शिपायानं अदबीनं त्यांना 3 नंबरच्या कस्टडीकडे नेलं. तर त्यांच्या पुढेच सळ्यांच्या आतल्या बाजूला तात्या पाटील उघड्या अंगानं सळ्यांचा आधार घेऊन उभे होते. आमदारांचे शब्द तात्यांच्या कानापर्यंत पोहोचले होते. आमदार जवळ येताच तात्या म्हणाले, काय आमदार साहेब, खुनी तुम्ही की मी? तात्यांकडे पाहत आमदार म्हणाले, अजून मगरुरी गेली नाही वाटतं. खुनी तुम्ही की मी हे आता लवकरच समजेल तुम्हाला. गुन्हे करता ते करता आणि वर मुजोरीनं बोलता. तात्या, तुमचे दिवस संपलेत. हा आमदार देसाई इतक्या सहजासहजी तुम्हाला पचणारा नव्हे. असू दे, जा जा. तुझ्यासारखी ही पोरं या तात्या पाटलाचं काहीच वाकडं करू शकणार नाहीत. तू बोलतोस ती तुझी घमेंड आहे, घमेंड आहे, पण तीही मीच उतरीन. असं तात्याही रागानं उफाळले. तसा पहाऱ्यावरचा पोलीस पुढे झाला आणि तात्यांच्यावर ओरडला, हे थेरड्या, तोंड बंद कर, कुणापुढे बोलतोस? पोलिसांच्या बोलण्याकडे लक्ष न देताच तात्या आमदारांना म्हणाले, संपतराव, तुला शेवटचं सांगतोय, उद्या सकाळी मी इथून बाहेर निघालो पाहिजे, नाहीतर पारूच्या खुनाला वाचा फुटलीच म्हणून समज. माझ्याबरोबर तू सुद्धा आत येशील. तात्यांचं हे एका पोलिसादेखत बोलणं ऐकताच संपतरावांच्या अंगाला घाम फुटला. जो विषय नको तोच नेमका अंगावर पाल पडावी तसा अंगावर पडला होता. संपतरावांची दातखिळी बसायची वेळ आली. ते बोलायचे बंदच झाले. पहाऱ्यावरच्या पोलिसाला त्यांच्या वागण्याचं आश्चर्य वाटलं. तो लगेच संपतरावांना म्हणाला, साहेब, हा थेरडा काय बकबकतोय तुमच्याबद्दल? त्यावर स्वतःला सावरत संपतराव म्हणाले, तो मला काहीही म्हणत नाही, बोलू देत त्याला. आत घातल्यावर डोक्यावर परिणाम झालाय त्याच्या, म्हणून काहीही बडबडतोय.
असं बोलतच संपतरावांनी कस्टडीकडे पाठ फिरवली. त्याचवेळी तात्या पाटील पुन्हा म्हणाले, आमदार संपतराव पाटील, एकच सांगून ठेवतो, या पोलीस कोठडीतून उद्यापर्यंत मी बाहेर पडलो पाहिजे, नाहीतर तुझंही बरं होणार नाही, लक्षात ठेव. संपतराव निरुत्तर होऊन फौजदाराच्या केबिनमध्ये गेले. संपतरावांची अवस्था पाहून पहाऱ्यावरचा पोलीस शिपाई अवाक झाला. संपतराव निघून जाताच तो तात्यांना म्हणाला, ए म्हाताऱ्या, आमदार साहेबांची कसली कळ दाबलीस? आमदारांचं तोंड बंद केलंच बघ. तात्या कस्टडी बाहेरच्या पोलिसाकडे बघत मोठ्यांदा हसले आणि म्हणाले, यालाच राजकारण म्हणत्यात. हे असलं घाणेरडं राजकारण गांधीबाबाच्या पिढीला माहिती नव्हतं, ते या नव्या पोरांनी शिकवलं. नुसता रंडीबाजा झाला या राजकारणाचा. यांनी महात्मा गांधींच्या नावाला काळीमा फासला, काळीमा. हुतात्म्यांनी देशासाठी सांडलेल्या रक्ताची यांनी न्यायाधीशांच्या दौतीतली शाई बनवली, शाई. तेही माझ्यासारख्या निष्पाप स्वातंत्र्य सैनिकाला लोकशाहीच्या सुळावर फाशी देण्यासाठी. आम्ही मरू मरू, पण सत्य सोडणार नाही. का तोंड बंद झालं आमदाराचं? मला त्याचा पडदा फाडायचा आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावत चालला आहे. या काळाला रोखायलाच पाहिजे. पण साल्यांनो, तुम्हीच या स्वातंत्र्याचा घात केलाय. महात्मा गांधीची खादी ब्रिटिशांच्या खाकीविरुद्ध लढली, पण आज खादी आणि खाकी एक होऊन या देशाच्याच मुळावर उठली. या घात केलाय, घात केलाय, तुम्हीच देशाचा घात केलाय. असं तात्या पाटील पोलिसांकडे हातवारे करून बराच वेळ बडबडत राहिले. पोलिसाला पण तात्यांचा राग आला. त्यानं हातातली काठी 4-5 वेळा कस्टडीच्या जाळीवर आपटली व म्हणाला, म्हाताऱ्या तोंड बंद कर, नाही तर फोडून काढीन. तात्यांचं ओरडून बडबडणं फौजदाराच्या केबिनमध्ये बसलेल्या संपतरावांच्या कानावर जात होतं. ते जास्तीच अस्वस्थ झाले. यापुढं काय निर्णय घ्यावा हे त्यांना सुचत नव्हतं. त्यांच्यासमोर अनेक प्रश्नचिन्ह त्यांचाच घास घेण्यासाठी उभे होते. तात्यानं तोंड उघडलंच आणि त्याला पारूच्या खुनाची माहिती असणारी बातमी त्यानं फौजदारापुढं फोडलीच तर? या एकाच प्रश्नानं संपतराव विचारचक्रात गुरफटले. तात्यानं सत्यकथन केलं तर तेही पचवावं लागेल. फौजदाराचं तोंड बंद करावं लागेल, पैशानं किंवा दबावानं. पण त्यानं जुमानलं नाही तर?
तो अंगावरच्या वर्दीशी प्रामाणिक राहिला तर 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 आपली खूप खूप पंचायत होईल. लोकांच्या पुढं आपलं सत्य रूप उघडं होईल. जय तात्या पाटलाचा होईल, पराजय आपला होईल. या झुंजीत आपण चितपट होऊ. फौजदार आपलं ऐकून घेईलच असं नाही. त्यापेक्षा तात्याचाच बचाव केला तर होऊनच त्याच्यावर उपचाराचं ओझं लादून ठेवलं तर. या क्षणी असंच करायला पाहिजे. पुढचं पुढं बघू, संधी साधून डाव बांधू. फौजदार गणीभाईंनी त्यांच्या केबिनमध्ये प्रवेश केला. संपतरावांची विचार शृंखला तुटली. बसल्या खुर्चीतूनच संपतरावांनी फौजदारांच्या नमस्काराला प्रतिनमस्कार केला. फौजदार खुर्चीत स्थानापन्न होत अदबीनं आमदारांना म्हणाले, साहेब, काय आज्ञा बोला. एवढ्या रात्री का तसदी घेतलीत? झुंजाच्या खुनासंदर्भात आलोय. संपतराव तुटकच बोलले. त्यावर फौजदार म्हणाले, साहेब, तुमच्या आधीच मी सर्व काळजी घेतली. खुनाचा तपास पूर्ण करीत आणलाय मी. आरोपी नंबर 1 भैरू जाधव फरारी आहे. आरोपी नंबर 2 म्हणून तात्या पाटलांना अटक केली आहे. जसं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं सर्व केलंय. त्यावर संपतराव बोलायचं म्हणून बोलले, पण हे असं व्हायला नको होतं. मलाही तेच कळत नाही. तात्या पाटील म्हणतात गणानं आणि झुंजानं त्यांच्यावर हल्ला केला आणि तिथं अचानक येऊन भैरूनं झुंजावर फायर केला. मला तर हे सगळंच अतर्क्य वाटतंय. तरी पण मी तात्या पाटलांना या खुनात आरोपी केलंय, असं फौजदार पठाण बोलत होते. हे त्यांचं बोलणं ऐकत केबिन बाहेर केरबा आणि शिरीष चौकटीला लागूनच उभे होते. केरबाला राहवलं नाही. तो आत आला आणि फौजदारांना म्हणाला, साहेब, त्या दिवशी मला गणा भेटला होता. तो म्हणाला आज तात्या पाटलांच्या मळ्यात कामाला आहे. मला वाटतंय तात्या पाटलानं त्यांना कामावर बोलवून काटा काढायचा बेत केला असणार आहे, कारण ते दोघं म्हणजे आमदार साहेबांचं दोन हात होतं. असं केरबा म्हणताच आमदार चिडून त्याला म्हणाले, केरबा, तू बाहेर हो, बाहेर हो, तुला काहीही माहीत नाही. आमदारांच्या संतापानं केरबा ओशाळला. तो बाहेर गेला. शिरीषनं डोकावून आत पाहिलं. त्याला फौजदाराने बसण्यासाठी आत बोलावलं. शिरीष आत येऊन आमदारांच्या शेजारच्या खुर्चीवर बसला. पुन्हा बोलणं सुरू झालं. आमदार संपतराव फौजदारांना म्हणाले, मला वाटतंय तात्या पाटील यामध्ये निर्दोष असावेत. त्यांची अटक म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यासारखाच प्रकार आहे, असं आमदार एकदम बोलून गेले. त्यांच्या बोलण्यानं शिरीष चक्रावलाच. चौकडी बाहेरचा केरबा हबकला आणि त्याहीपेक्षा फौजदार पठाण गोंधळून गेले. त्यावर पुन्हा संपतराव म्हणाले, होय साहेब, मी खरं तेच सांगतोय. झुंजा बेरडात आणि भैरू जाधवात अनेक दिवसांपासून बेबनाव होता. भैरूची तात्यांच्याकडे उठबस होती. त्या दिवशी झुंजा आणि गणा तात्यांच्या मळ्यात गेले असतील. तिथं भैरूची आणि त्यांची गाठ पडली असेल. नेमकं काय घडलं माहीत नाही, पण झुंजाचा खून भैरूनच केला आहे. पण तात्या पाटील तिथं होते ना, आणि ते तर तुमचे कट्टर शत्रू, असं फौजदार म्हणाले. त्यावर संपतराव म्हणाले, तात्या वैरी असतीलही, म्हणून त्यांना असल्या गुन्ह्यात गोवणे योग्य नव्हे. ते एक स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांचा मान राखायलाच हवा. आमदारांच्या बोलण्याने फौजदारांना काय करावे समजत नव्हते. शिरीष तर जागच्या जागी चुळबुळत होता. बाहेरच्या व्हरांड्यात केरबा अस्वस्थ होऊन उसाशे टाकीत होता. शेवटी फौजदार म्हणाले, मी तर सगळा पंचनामा करून बसलोय. तात्याला आरोपी केलाय, त्यांची रक्तानं भरलेली कपडेही जप्त केलीत. आता मी काय करावं ते तुम्हीच सांगा. फौजदारांचं ऐकून घेऊन संपतराव शांतपणे म्हणाले, फक्त एकच करा, तेही माझ्या शब्दासाठी. काय करू बोला. तात्या पाटलांना एका थोर स्वातंत्र्य सैनिकाला मुक्त करा. पण खुनाचं काय? खून भैरू जाधवावर लादा. तुम्ही केलेला पंचनामा बदला. फार तर तात्यांना साक्षीदार बनवा, पण तात्या उद्याच्या उद्या कस्टडीतून बाहेर आले पाहिजेत. पण साहेब. पण बिन काही नाही. तात्यांच्या सारख्या स्वातंत्र्य सैनिकावर झालेल्या अन्यायाची उत्तरं उद्या आम्हालाच विधानसभेत द्यावे लागतील. तुम्हालाही फार त्रास होईल, म्हणून मी सांगतोय तसंच करा, असं संपतरावांनी ठासून सांगितलं. जी जी साहेब, म्हणून फौजदार पठाणाने नुसती मान डोलावली. रात्र खूप झाली, मी आता चलू काय? असं बोलतच आमदार खुर्चीतून उठले.
जी साहेब, तात्यांना आत्ताच सोडतो, असं म्हणून फौजदारी खुर्चीतून उठले. आमदारांच्या पाठोपाठ बाहेर आले. फौजदारांना नमस्कार घालून आमदार गाडीत बसले. दबक्या पावलांनी केरबाही गाडीत बसला. शिरीषने गाडी स्टार्ट केली. अंगात वारं शिरल्यासारखी भरधाव गाडी रस्त्याला लागली. गाडीत कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. जणू सगळीच जण मुकी झाली होती. गाव जवळ येत चाललं तसं शिरीषला राहवलं नाही. त्यानं आवाज चढवून आमदारांना प्रश्न केला, आबा, या तुमच्या वागण्याला काय म्हणायचं? राजकारण, आमदार शांतपणे म्हणाले. पण मला हे असलं राजकारण समजत नाही. तुम्हीच तर म्हणालात की तात्या तुमच्या जीवावर उठला होता म्हणून आणि त्याला फासावर चढवायचा म्हणून आपण आलो होतो. होय, पण वेळ अजून आलेली नाही. मला तुमची वेळ काळ कळत नाही. सरड्याने रंग बदलावा तसं तुमचं आहे. शिरीष, तू यावर फारसा विचार करू नकोस. जे मला योग्य वाटतंय ते मी करीत असतो. हा माझ्या राजकीय डावपेचांचाच भाग आहे, असं आमदार बोलले. शिरीष गप्प होऊन मनातल्या मनात चरफडत राहिला. केरबानं तोंडालाच कुलूप ठोकलं होतं. आमदारांच्यात एकाएकी झालेल्या बदलानं त्यालाही काळजीत टाकलं होतं. आमदार संपतरावांची गाडी गावात शिरली त्यावेळी इकडे गजापूरच्या पोलीस ठाण्यातील कस्टडीची दारं उघडली होती. फौजदार पठाणांनी तात्या पाटलांना कस्टडीतून बाहेर घेण्याचा हुकूम ठाणे अंमलदारला केला होता. तात्या फौजदार पठाण पुढं पेश झाले. फौजदार पठाण तात्यांना म्हणाले, पाटील, नशीब बलवत्तर दिसतंय. तुम्ही ज्यांना शत्रू समजता त्यांनीच तुमची मुक्तता केली आहे. पण मी कोणाला शत्रू समजत नाही, तात्या शांतपणे म्हणाले. त्यावर फौजदार हवालदारला म्हणाले, झुंजाच्या खुनाचे रेकॉर्ड बदला. फक्त भैरू जाधवालाच आरोपी करा. यांना जाऊ द्या, सोडून द्या, असं सांगून फौजदार ऑफिसमधून बाहेर पडले. तात्यांना जा म्हणाले. जाता जाता पठाण म्हणाले, कोण मेलं आणि कोण जगलं याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. फौजदार जाताच कस्टडीवरचा शिपाई संदे तात्यांना म्हणाला, म्हाताऱ्या, आमदाराची चांगलीच कळ दाबलीच बघ, पण ती खून झालेली पारू कोण रे?
मला माहिती नाही, तात्या बोलले. मग आमदार एवढा मऊ का झाला? शिपाई. त्यावर तात्या गंभीर होऊन म्हणाले, त्याला राजकारण करायचं आहे. माझं वय झालंय, त्याला अजून उमेद आहे. गोरगरीब जनतेचा आणि माझ्यासारख्या स्वतंत्र सैनिकांचा खोटा कळवळा घेऊन त्याला अजून राजकारण करायचं आहे. हो, असंच काहीतरी तात्या बडबडत होते. ते त्यांचं बोलणं संदेह हवालदाराला समजत नव्हतं. तो तात्यांना म्हणाला, बरं राहू दे, इथून चालायचं बघ, जास्ती डोसकं खाऊ नकोस. बरं बाबा, निघतो, निघालो. असं म्हणून तात्या पोलीस ठाण्यातून बाहेर पडले. पायात बळ एकवटून अंधाऱ्या वाटेला लागले. तात्या गेलेल्या दिशेला अंधारात पाहत संदेह हवालदार स्वतःशीच म्हणाला, काय कमाल आहे साहेबांची. आमदाराच्या एका शब्दासाठी खुनातला आरोपी सुद्धा बिनबोभाट सुटला. आणि असं म्हणून संदेह हवालदार स्वतःशीच हसत म्हणाला, राजकारणातल्या खादीपुढं आमच्या खाकीचं तरी काय राहिलंय म्हणा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.